हा व्हिडिओ डिलीट होऊ शकतो टेकडाऊन करण्यासाठी, whether it is from any company, any person, कोणाकडूनही केलं जाऊ शकतं. बऱ्याच लोकांना हे झोंबणार आहे आणि त्याचाच इम्पॅक्ट तुम्हाला दिसणार आहे. बऱ्याच अशा गोष्टी मी या कंपनीबद्दल बोलतोय, बऱ्याच लोकांना त्या रुचणार नाहीत, पचणार नाहीत आणि डायरेक्ट असं कसं बोलू शकतो हा प्रश्न सुद्धा निर्माण होतो. पहिला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, कारण अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. नमस्कार, मी sanket awate. चू सुरुवातच बघितलं असेल तुम्ही, चुना लावण्याचं काम हे लोक करणार आहेत. आता चुना कसा लावतायत, काय करतायत, कोणाला लावतायत हे पण मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतोय. Lenskartचा I P O येतोय आणि या I P O मधून तुम्हाला त्यांचे शेअर्स विकले जाणार आहेत. चारशे रुपयांच्या आसपास आपल्याला ते परचेस करायचे आहेत. डिटेल I P ओची माहिती इथं तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर, तुम्ही बघू शकता. मी अननेसेसरी ते रिपीट करत बसणार नाही. आजपासून हा I P O सुरू होणार आहे. यात गेम काय आहे हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. प्रमोटरनी काय केलं, जुलै महिन्याच्या एंडिंगलाच दोनशे कोटी रुपयांचं लोन घेतलं. या दोनशे कोटी रुपयांच्या लोनमधून शेअर्स बाय केले. किती शेअर्स बाय केले तर बावन्न रुपयाप्रमाणे त्यांनी शेअर्स बाय करून ठेवलेले आहेत. बावन्न रुपयाप्रमाणे. तुम्ही म्हणाल प्रमोटरनी शेअर्स बाय केले, which is great thing, खूप चांगली गोष्ट आहे. आता जर प्रमोटर बाय करत असेल तर याचा अर्थ याच्यापेक्षा भारी काहीच नाहीये. अगदी बरोबर आहे. पण हा प्रमोटर किती रुपयांनी बाय करतो तर बावन्न रुपये प्रति शेअर प्रमाणे. कंपनीची व्हॅल्युएशन काय दाखवली बँकेला, तर लोन घेताना यांनी व्हॅल्युएशन दाखवलं साडेआठ हजार कोटी रुपये. साडेआठ हजार कोटी रुपयांचं व्हॅल्युएशन कुठे आणि सत्तर हजार कोटी रुपयांचं व्हॅल्युएशन कुठे? तीन महिन्यात व्हॅल्युएशन वाढलं, डायरेक्ट ढगात एवढं व्हॅल्युएशन वाढू शकतं. पॉसिबल आहे? इम्पॉसिबल आहे. याचं रिझन मी तुम्हाला सांगतो. प्रमोटरने जे शेअर्स बाय केले ना ते कोणाकडून केले तर त्यांच्या एक्झिस्टिंग शेअर होल्डर कडून. आता प्रमोटरनी काय यामध्ये वल्गना केली की मला दहा टक्के प्रमोटर होल्डिंग घेऊन जायचं होतं ॲज पर सेबी गाईडलाईन, म्हणून ते बाय केले. बरं, दहा टक्के प्रमोटर होल्डिंग तुला ठेवायचं होतं पण एक्झिट का केली? म्हणजेच काय, ऑफर फॉर सेल, तो एक्झिट करतोय स्वतःचे शेअर्स. त्याच्यावर उत्तर त्याला देता आलं नाही. त्याचे इंटरव्ह्यू सुद्धा मी चेक केले, त्यामध्ये बन्सलनी क्लिअरली सांगितलंय की मी माझ्या कंपनीचे शेअर्स लॉंग टर्म साठी ठेवणार आहे. आता विकतंय कोण, मग कोण एक्झिट घेतय? नाही, मी ते शेअर विकत नाही, मी माझे जुने विकतोय. याला काय लॉजिक आहे? म्हणजे मी आत्ता बाय केले काय आधी बाय केले, काहीतरी एक्झिट करतोयच ना. मग पहिले शेअर्स असतील किंवा आत्ताचे शेअर्स असतील, त्यातून हा बाबा एक्झिट होतोय हे मात्र नक्की. यातून कोण छापतोय तुम्हाला माहिती आहे. यात जर तुम्ही नंबर बघितले तर आश्चर्याचा धक्का बसेल. नवरा बायकोंचे दोघांचे शेअर्स आहेत, पियुष बन्सल, नेहा बन्सल. पियुषनी बाय केले तीस रुपयांप्रमाणे, नेहानी बाय केलेत सोळा रुपयाप्रमाणे, अमितनी बाय केलेत सोळा रुपयाप्रमाणे आणि सुमितनी बाय केलेत पंधरा पॉईंट त्र्याण्णव म्हणजे ऑलमोस्ट सोळा रुपयांप्रमाणे.
या सोळा रुपयांची व्हॅल्यू आज झाले चारशे रुपये. आता पुढचा प्रश्न, हे ऐकून तुमच्या आणि माझ्या पोटात दुखायचा काय प्रश्न आहे? त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली आहे, त्याने कंपनी बनवली आहे, खूप मोठी झाली आहे, म्हणून ती चारशेला जाते, आता तो प्रॉफिट कमवतोय. वाईट काय आहे? त्याचे शंभर पटीने, दोनशे पटीने, चारशे पटीने, पाचशे पटीने पैसे वाढले, वाढू देत, आपल्याला पोटात दुखायचं काय काम आहे? नक्कीच काही काम नाही आहे. पण प्रॉब्लेम इथं हा आहे की ज्या व्हॅल्युएशनला तुम्ही कंपनी लिस्ट करताय ते खूप डेंजरस आहे. आता हे व्हॅल्युएशन पण मी तुमच्यासमोर मांडतोय, बराच सगळा कच्चा चिट्टा मी समोर काढलाय. मला वाटत नाही एका व्हिडिओमध्ये हे कव्हर होईल, जेवढं होईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करतोय. बाकी याचा खूप मोठा डार्क साईड मी तुमच्यासमोर मांडू शकतो जर तुम्ही पार्ट टू कमेंट केलात तर, आणि एकदम डिटेलमध्ये बनवू शकतो, कारण अशा व्हिडिओज मी जनरली बनवत नाही. लास्ट पार्ट माझा एक व्लॉग आहे, त्यामध्ये एकदा जाऊन तुम्ही व्हिजिट करा त्या व्लॉगला. त्यामध्ये मी क्लिअरली सांगितलंय की सेबीच्या गाईडलाईन्स काय आहेत, मला काय बोलणं अलाउड आहे, काय नाही आहे, कशा रिस्ट्रिक्शन्स लावले गेलेत आणि याचा कसा पॉझिटिव्ह फायदा या सगळ्या कंपन्या घेणार आहेत, हे पण मी तुम्हाला त्यामध्ये सांगितलेलं आहे. प्लीज तो व्हिडिओ एकदा जाऊन बघा, इथं लिंक पण देईन मी वर आय बटनमध्ये, प्लस हा थंबनेल पण त्याचा एकदा बघून घ्या. तर तुम्हाला मी सांगितलंय की जवळपास सत्तर हजार कोटीचं मार्केट कॅप त्यांनी केलेलं आहे. पण कंपनीने मार्चमध्ये दोन हजार पंचवीसच्या मार्चबद्दल मी बोलतोय, तर कंपनीकडे दोनशे सत्त्याण्णव करोड रुपयांचं प्रॉफिट आलेलं आहे. आता हे दोनशे सत्त्याण्णव करोड रुपये प्रॉफिट आहे कंपनीचं. तुम्ही म्हणाल खतरनाक जबरदस्त प्रॉफिट आहे, मान्य आहे ना, पण याच्या आधी लॉसमध्ये, त्याच्या आधी लॉसमध्ये, त्याच्या आधी लॉसमध्ये, बाळ जन्माला आल्यापासून लॉसमध्येच आहे, पण बरोबर I P O येण्याच्या वेळेत प्रॉफिटमध्ये. आता बन्सल साहेबांचं म्हणणं आहे मोठ्या मोठ्या कंपन्या आल्या, त्यांनी लॉसमध्ये लिस्ट केल्या, त्यांच्याबद्दल तुम्ही बोलला नाहीत, माझी कंपनी प्रॉफिटेबल आहे. अरे तुझी कंपनी आत्ता प्रॉफिटेबल आहे. बरं मी आता सगळं निगेटिव्ह पण बोलणार नाही कंपनीबद्दल, पुढे पॉझिटिव्ह पण काही गोष्टी सांगणार आहे. ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या मी पहिला तुमच्यासमोर मांडतोय, कारण मॅक्सिमम मीडियाने याच्याबद्दल फक्त पॉझिटिव्ह गोष्टी कव्हर केलेल्या आहेत. जर तुम्ही प्रिंट मीडियामध्ये जाल किंवा मेनस्ट्रीम मीडियामध्ये जाल तर तुम्हाला दिसेल की मॅक्सिमम पेड पी आर कुठेतरी होतोय असं मला वाटतंय. बेसिकली सगळेच करतात असं नाहीये, पण काही जणांनी केलेलं मला जाणवतंय आणि तुम्हालाही ते जाणवेल. सो दोनशे सत्त्याण्णव कोटी रुपये त्यांच्याकडे आलेत आणि यामुळं कंपनीचा पी रेशो काय झाला? बन्सल साहेब म्हणतात ना, अरे तेरा व्हॅल्युएशन थोड़ा मुझे ज्यादा लग रहा है, तू दो मल्टीप्लाई पे मुझे दे दे, तीन मल्टीप्लायर पे दे दे, पांच मल्टीप्लायर बहुत हो गया. अरे दादा, तुला जर पाच मल्टीप्लायर जास्त वाटतो तर स्वतःची कंपनी अडीचशे दोनशे ऐंशी मल्टीप्लायरनं जर आपण विकत असेल, पोस्ट I P O दोनशे पंच्याऐंशी पीई जाणार आहे. जस्ट इमॅजिन, टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी सगळ्यांच्या कंपन्या काढा, त्यांचे जाऊन पीई एकदा चेक करा. चष्मा बनवतो, चष्मा काच असतात, लोखंडाची फ्रेम, प्लास्टिकची फ्रेम, काही रॉकेट सायन्स नाहीये, जगावेगळी टेक्नॉलॉजी सुद्धा नाहीये. तुम्ही म्हणाल हो स्वतःची आर एन डी आहे, स्वतः बनवतोय. नाही साहेब, बेचाळीस टक्के माल फक्त चायनामधनं इम्पोर्ट होतोय. बेचाळीस टक्के म्हणतात कशाला, निम्मा माल चायनामधनं येतोय तुमचा. याचा अर्थ एक बेसिक डिझाईन बनवून देताय, ते डिझाईन चायनामधनं तुम्ही इम्पोर्ट करताय आणि म्हणताय सगळं काही आम्ही करतोय, सगळं मॅन्युफॅक्चरिंग मेक इन इंडिया. काही घंटा नाहीये. मॅक्सिमम गोष्टी आपल्याला हवा करून सांगितल्या जातात. गोष्ट असते एवढी आणि त्याचा आवळ्याचा भोपळा करून तुमच्यासमोर प्रेझेंट केला जातो. इन शॉर्ट काय, तर यामध्ये दोनशे पंच्याऐंशी पीई मल्टीप्लायर तुम्ही मागताय, which is really huge. आणि तेवढा मल्टीप्लायर देणं म्हणजे मूर्खपणाची लक्षण आहेत. अगेन कुठल्याही प्रकारे बाईंग सेलिंगचं रेकमेंडेशन नाही आहे. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मी बिझनेस अनालिसिस म्हणून तुमच्यासमोर मांडतोय. I P ओमध्ये इन्व्हेस्ट करायचं की त्यांच्या स्टॉकमध्ये करायचं की डायरेक्ट बिझनेसमध्ये जाऊन तुम्ही पार्टनर बनायचा, हा तुमचा डिसिजन असेल. तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून घ्या. हे मी एज्युकेशनसाठीच तुमच्यासमोर मांडतोय. आता दोनशे सत्त्याण्णव करोड प्रॉफिट तर झालं ना, झालंय का? कुठून झालंय? यात पण एक डार्क साईड आहे. फक्त दोनशे सत्त्याण्णव पैकी तीस करोडच यांचं प्रॉफिट आहे. आल्या डोक्यात मुंग्या, बाकीचे पैसे कुठून आले सांगतो. बाकीचे पैसे वेगवेगळे ॲसेट सेल करून आले, वेगवेगळ्या प्रकारे रिसीट दाखवून आले. हे प्रकरण काय असतं आता त्या जास्त खोलात मी घुसणार नाही. रिसीट दाखवून काय असतं आणि ते कसं दाखवलं जातं हे कधीतरी पुढच्या पार्टमध्ये मी एक्सप्लेन करेन किंवा एक सेपरेट रील बनवेन आणि त्यामध्ये ही गेम तुम्हाला एक्सप्लेन करेन. अनिल अंबानींच्या पण काही कांड आता समोर आलेले आहेत, त्याच्यावर पण व्हिडिओ होऊ शकतो. जर तुम्ही अनिल अंबानी ए ए असं जर टाईप केलं आणि एक हजार कमेंट आल्या तर मी बनवेन. सो या विषयाला जेव्हा तुम्ही डीपली बघता तेव्हा तुम्हाला कळतं, म्युच्युअल फंड होते विकून टाकले, स्टॉक होते विकून टाकले, एफडीज होत्या मोडून टाकल्या, काही असेट्स मग ते माझ्या मशिनरीज असतील, ऑफिसेस असतील, लँड असेल, विकून टाकली. शंभर रुपयाची वस्तू दीडशेला विकली गेली. पन्नास रुपये जे आहे ना ते प्रॉफिट आहे आणि ते पन्नास रुपये माझ्या अदर इन्कममध्ये बुक होतं बॅलन्स शीटमध्ये. डी आर एच पी आहे ना यांची डिटेल्ड बघितलेली आहे, डोळे फाडलेले आहेत, तेव्हा या सगळ्या गोष्टी समोर आलेल्या आहेत. फक्त गुढी गुढी चार चांगल्या गोष्टी सांगत नाही आहे, ज्या आतल्या गोष्टी आहेत त्या सुद्धा तुमच्या समोर मांडतोय. आणि हे फक्त हेच करतात असं नाही बरं का, बऱ्याच कंपन्या हे उद्योग करतात. म्हणजे बाकी सगळे धुतल्या तांदळाचे आणि हा एकटाच क्रिमिनल असं बिलकुल नाही आहे. आणि हे कायद्यानं अलाउड आहे तर ते काहीही करू शकतात, त्यामुळे अननेसेसरी ब्लेम करण्याची गोष्ट नाही आहे. पण फॅक्ट काय आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. पियुष बन्सल यांचं म्हणणं आहे जरी व्हॅल्युएशन आता थोडंसं तुम्हाला जास्त वाढत असेल तरी नंतर आम्ही प्रॉफिट मार्जिन्स वाढवू आणि हे सगळं मॅच होत जाईल. साहेब, हे मॅच होण्यासाठीच जो कालावधी लागणार आहे ना तिथपर्यंत लोकांचे लॉसेस होतात. म्हणजे काय, झोमॅटो लिस्ट झाला, काय झालं, धडाधड आदळत होता. हा, पण नंतर बिझनेस मॉडेल बदललं, बऱ्याच गोष्टी त्यांनी चेंज केल्या, ब्लिंकिट पिक्चरमध्ये आला, त्याचे रेव्हेन्यू आले, वाढला, काही प्रॉब्लेम नाही आहे. पेटीएम, नायका, पीबी फिनटेक, बरेच एक्झाम्पल देऊ शकतो. वाट लागलेले पण यात आहेत आणि नंतर रिकवर झालेले पण यात आहेत. वाट लागलेले तर लागलेलेच आहेत, म्हणजे अजूनही तुम्ही ते ममा अर्थ वगैरे जर तुम्ही जाऊन बघितलात, वाईट अवस्था आहे. बट काही कंपन्या जसं झोमॅटो, पेटीएम वगैरे हे सगळे रिकवर झालेले आपल्याला पाहायला मिळतात, पण रिकवर होण्यामागे सुद्धा काही कारण आहेत. पण जो पिरियड तुमचा इथून इथंपर्यंत गेला आणि परत तुम्ही जर रिकवर होताय, हा सगळा पिरियड जो आहे तो माझा वाया गेलेला आहे because of your over valuation. आणि ही खूप मोठी कन्सर्न दाखवणारी गोष्ट आहे. बरं, याच्याही पुढे आपण जाऊ, विचार करू की डोक्यावर आता चोमू लिहिलेलंच आहे आणि हा इन्व्हेस्टमेंट करणार आहे. बरं, इन्व्हेस्टमेंट किती करतोय? सत्तर हजार कोटी व्हॅल्युएशन प्रमाणे करतोय. बरं, यामध्ये रेज किती करताय तुम्ही? तर ओव्हरऑल सात हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर करोड रुपये रेज करताय. बरं दादा, मला हे सांग, हे सात हजार करोड रुपये तुम्ही काय करणार आहात? हे जेव्हा विचारलं जातं तेव्हा कळतं की फ्रेश इश्यूज पाच हजार शंभर कोटीचा आहे. म्हणजे पाच हजार शंभर कोटी रुपये खिशात कोणाच्या? शेअर विकतायत त्यांच्या. बन्सल साहेब म्हणतात आम्ही काही शेअर विकणार नाही, आम्ही लॉंग टर्मसाठी बुलिश आहोत वगैरे वगैरे, ते इंटरव्ह्यू मध्ये त्यांनी चेपवलेल्या आहेत गोष्टी. पण ओव्हरऑल जर बघितलं तर कोणीतरी विकतंय ना, तुम्ही पण विकताय. मी विकणार नाही, मी विकणार नाही म्हणत आपणच विकायचं. दहा टक्के प्रमोटर होल्डिंग पाहिजे म्हणायचं म्हणून बाय करायचं आणि परत आणि ते रिकामं करायचं. तीन महिन्यामध्ये पैसे छापून माला माल व्हायचे हे उद्योग क्लिअरली दिसत आहेत. बरं, आता पाच हजार एकशे कोटी रुपये काय झाले? तुम्ही फ्रेश इश्यू केले, तुमच्या खिशामध्ये गेले. उरलेले दोन हजार कोटी कंपनीकडे राहणार आहेत. ते कंपनी वेगवेगळ्या गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करेल, मग त्यामध्ये डेट क्लिअर करेल आणि बाकी सगळ्या प्रोडक्टमध्ये काय काय करते आता ते बघणं इंटरेस्टिंग ठरणारच आहे. ओव्हरऑल जर बघितलात तर टोटल स्टोअर्स कंपनीचे जे आहेत ना ते अठ्ठावीसशेच्या आसपास स्टोअर्स आहेत. बरं, कंपनीनं ओव्हरऑल रिव्हेन्यू किती जनरेट केला? आता मी दोन हजार पंचवीस मार्चबद्दल बोलतोय, तर सहा हजार सहाशे त्रेपन्न कोटी रुपये. जर तुम्ही याला ओव्हरऑल स्टोअरनी डिवाइड केलं तर तुम्हाला उत्तर मिळेल दोन कोटी सदतीस लाख रुपये पर स्टोअरचा रेव्हेन्यू. बरं, सव्वा दोन करोडच्या आसपास एक स्टोअर रेव्हेन्यू जनरेट करतो वर्षाला, तर महिन्याला जो रेव्हेन्यू जनरेट होतो तो अप्रॉक्सिमेटली वीस लाखाच्या आसपास रेव्हेन्यू जनरेट होतो. वीस लाख रुपये रेव्हेन्यू साहेब महिन्याला एक मोठंच्या मोठं स्टोअर जनरेट करतं. आणि इथं कुठल्याही प्रकारे गोळ्या बिस्किटं विकली जात नाही आहेत. हाय तिकीट साईज वाला प्रोडक्ट विकला जातोय. चष्मा पन्नास शंभर दोनशे रुपयाला येत नाही, हजारो रुपयांचा चष्मे आहेत. दहा हजार, वीस हजार, तीस हजार, पन्नास हजार, लाख लाख रुपयाचे चष्मे असतात. ॲव्हरेज तिकीट साईज दोन पाच दहा हजारची आपण इझिली पकडू शकतो. मला वाटत नाही कोणी आता पन्नास शंभर रुपयांचा चष्मा वापरत असेल, कारण त्यांच्या ग्लासेसच असतात त्या एक एक दोन दोन तीन तीन हजारच्या येतात बेसिक ग्लासेस. आणि जेवढं तुम्ही प्रीमियम क्वालिटी ब्रँडकडे जाल तेवढ्या मोठ्या मोठ्या ब्रँडच्या महागड्या ग्लासेस तुम्हाला मिळतात. आणि परिणामी जर तुम्ही चांगले ब्रँड, आता बरेच ब्रँड मला माहिती आहेत आणि त्यांचा अनालिसिस मी केलेला आहे, आता सगळ्यांची नावं मी घेणार नाही, पण त्या ब्रँडकडे मार्जिन अप्रॉक्सिमेटली सत्तर ते ऐंशी टक्के असतं ब्रँडचं मार्जिन मी म्हणतोय, ह्यूज मार्जिन आहे. आता यामध्ये लक्षात घ्या, ब्रँड डायरेक्ट कमवतो असं नाही, एबीसी ब्रँड आहे आणि तो डायरेक्ट त्यामध्ये कमवतो असं नाही, बिलकुल. आता एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. आता आम्ही मॉडेल पोर्टफोलिओ आमचे आहेत जिथं तुम्ही येता, इन्व्हेस्ट करता, स्टॉक मार्केटमध्ये तुमची इन्व्हेस्ट होते, त्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगतो की कशा प्रकारे कुठले स्टॉक बाय करायचे असतात. स्टॉक्स रिच नावाची आमची कंपनी आहे जे सगळे ॲडवायझरी सर्व्हिसेस तुम्हाला प्रोव्हाइड करते. मॉडेल पोर्टफोलिओ एक तुमचा बनतो आणि त्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट होत असते. We are a SEBI registered investment advisory firm. So यामध्ये खूप चांगल्या प्रकारे तुम्ही गुंतवणूक करू शकता, मार्केटमध्ये येऊ शकता, रिटर्न्स मिळवू शकता. बऱ्याच साऱ्या गोष्टी तुम्हाला ज्या माहिती हवी आहे ती तुम्ही कॉल करून इथे इन्क्वायरी करू शकता, जेणेकरून तुमची गुंतवणूक योग्य ॲसेट क्लासमध्ये योग्य त्या प्रकारे आणि योग्य त्या प्रपोर्शनमध्ये होतात, जेणेकरून तुमचे जे गोल्स आहेत ते पूर्ण करण्यामध्ये त्याची हेल्प होते. No doubt stock market is subjected to market risk. थोडंसं आपल्याला अनालिसिस करून गुंतवणूक करणं गरजेचं असतं आणि चांगल्या एक्सपर्टची खरंच गरज असते. त्यामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत. काही मदत लागली बिनधास्त कॉल करा. सो यामध्ये काय झालं की तुम्ही एक सर्व्हिस घेतली, त्याचे पैसे तुम्ही मला पे केले, बरं ते पैसे माझ्याकडे आले, बरोबर. मग यामध्ये प्रॉफिट मार्जिन माझं काय असेल हे मॅटर करतं. मग माझे बरेच इक्विपमेंट्स असतील, बऱ्याच ऑनलाईन I T services असतील, त्यांचं पेमेंट असेल, एम्प्लॉईचं पेमेंट असेल, काही माझे डिस्ट्रीब्युटर्स असतील, त्या डिस्ट्रीब्युटर्सचं पेमेंट असेल वगैरे वगैरे, सगळ्यांचं जाऊन काही पैसे राहतात, त्याला प्रॉफिट मार्जिन म्हणतात. फॉर अन एक्झाम्पल, जनरली आमच्या बिझनेसमध्ये पंचवीस तीस टक्के वगैरे मार्जिन शिल्लक राहत असतं, पण यांच्या बिझनेसमध्ये डिस्ट्रीब्युटर पासून ते खालीपर्यंत ओव्हरऑल ऐंशी टक्के सत्तर टक्के शिल्लक राहतं. म्हणजे काय मी तुम्हाला सांगतो, एक व्यक्ती मॅन्युफॅक्चरिंग करतो, त्याच्यानंतर खाली एक व्यक्ती असतो, तो डिस्ट्रीब्युटरपर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचतो, तो डिस्ट्रीब्युटर रिजन लेवलला पोहोचवतो, तिथून परत एक खाली स्टोअर लेवलला पोहोचवतो, स्टोअरमधून डायरेक्ट कस्टमरच्या हातात येतात वगैरे वगैरे, हे सात आठ लोक मध्ये असतात. मग यात काचा वेगळ्या असतात, म्हणजे आत ज्या ग्लास असतात त्या वेगळ्या असतात आणि ज्या फ्रेम्स असतात त्या वेगळ्या असतात, त्या वेगळ्या कंपन्या बनवतात वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी आहेत. यामध्ये ऑलमोस्ट सगळे मिळून सत्तर ते ऐंशी टक्के मार्जिन मिळवतात. म्हणजे एक हजाराची जी वस्तू असते ती मॅन्युफॅक्चरिंग दोनशे रुपयांमध्ये होते आणि आठशे रुपये आठ दहा वीस लोकांमध्ये डिस्ट्रीब्यूट होत असतात. मग कोणी जास्त कोणी कमी कमवतो, प्रत्येकाचं मार्जिन वेगळं असतं. सो ओव्हरऑल जर तुम्ही बघितलात तर या गोष्टीमध्ये तुम्हाला एक गोष्ट समजेल की एवढं चांगलं मार्जिन असणारा बिझनेस असून सुद्धा यांच्याकडे प्रॉफिट मार्जिन चांगले दिसत नाहीत. जस्ट इमॅजिन, सहा हजार सात हजार कोटीचा रेव्हेन्यू जनरेट करून जर मी त्यातून तीस चाळीस कोटी रुपये कमवत असेल तर which is nothing. यांचे स्टोअर्स त्या लेवलला इन्कम करत नाहीत आणि हे स्टोअर सोबत जर इन्कम काढतोय ना आपण, तो कम्प्लिटली चुकीचा आहे. का चुकीचा आहे? कारण हे म्हणतायत आम्ही डी टू सी ब्रँड आहोत. आता काही पॉझिटिव्ह गोष्टींकडे जाऊयात. बऱ्याच कंपन्या काय करतात, बरेच स्टोअर्स काय करतात की दुसरीकडून इम्पोर्ट करतात, दुसरीकडून परचेस करतात. इम्पोर्ट म्हणजे काय, बाहेरच्या देशातून मागवणं. परचेस म्हणजे इंटरनली आपल्या देशातून काही ब्रँड आहेत त्यांच्याकडून सुद्धा ते प्रोडक्ट्स घेणं. आता हे प्रोडक्ट माझ्याकडे आले, मी कोणाला तरी सेल करणार. मी जे सेल करतोय तो प्रोडक्ट तर माझा नाही आहे, फक्त मी मध्ये सेलर म्हणून बसलोय. त्यामुळे माझं प्रॉफिट मार्जिन ऑब्व्हियसली कमी असणार, कारण तो जो मॅन्युफॅक्चरिंग करतोय, मधली सगळी चेन आहे, ते सगळे कमवणार ना. बट हे डी टू सी आहेत. आर एन डी पण आम्ही करतोय, मॅन्युफॅक्चरिंग पण आम्ही करतोय, सेल पण आम्ही करतोय, बनवल्यापासून ते कस्टमरपर्यंत आम्हीच पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुमचे प्रॉफिट मार्जिन हेवी असायला पाहिजे होते, ते इथं दिसत नाहीत.
एक्सपान्शनच्या नावाखाली तुम्ही ऑलरेडी पैसा रेज केलेला आहे आणि यातून जर तुम्ही प्रॉफिट मार्जिन्स, बॉटम लाईन तुमची स्ट्रॉंग दाखवत नसाल तर कुठं ना कुठेतरी प्रॉब्लेम आहे, हे समजून जाणं खूप गरजेचं आहे. बेचाळीस टक्क्यापेक्षा जास्त तुम्ही चायनामधून माल इम्पोर्ट करताय. बरं, ही निगेटिव्ह गोष्ट झाली, पण यालाच तुम्ही पॉझिटिव्हली घेऊ शकता की हळूहळू कंपनी आपले प्रॉफिट मार्जिन वाढवत जाऊ शकते. रिझन बिहाइंड that की जे काही तुम्ही आत्ता बनवलेलं आहे डी टू सी, चौदापेक्षा जास्त ब्रँड यांनी साहेब स्वतःचे बनवलेत. इमॅजिन करा, बऱ्याच लोकांना माहिती नाही. लोकांना हे वाटतं की ही एक कंपनी आहे लेन्सकार्ट आणि ही कंपनी काय करते, त्यांचे स्टोअर्स आहेत, या स्टोअर्समध्ये वेगवेगळ्या ब्रँडचे चष्मे ठेवलेले आहेत आणि हे ब्रँड कुठले आहेत we don't know. हा त्या देशातला आहे, हा या देशातला, हा भारतातला आहे, हा बाहेरचाच आहे, बरोबर आहे, पण हे सगळे ब्रँड यांचेच आहेत हे लक्षात घ्या. त्यातून येणारा सगळा रेव्हेन्यू या कंपनीकडे राहतो. मग कंपनीने काय केलं, काही ब्रँड अक्वायर केले तीन हजार कोटी, दोन हजार कोटी वगैरे वगैरे, आणि काही ब्रँड स्वतः बनवले आणि इंग्रजी नावं देऊन टाकली. लोकांना वाटतं की फॉरेनचा ब्रँड आहे, मोठा ब्रँड आहे, नो डाऊट क्वालिटी पण चांगली असेल वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी ठीक आहेत. आता पॉझिटिव्ह गोष्टी आपण बघूयात की ऑलरेडी यांनी हे सगळं बिल्ड केलं. याचा अर्थ काय, तर प्रॉफिट मार्जिन ऑब्व्हियसली जास्त असणार आहेत. साहेब टाटांना मागं टाकले यांनी, पंचवीस टक्के मार्केट शेअर घेऊन बसलेत. भारतातला सगळ्यात मोठा खतरनाक ब्रँड यांनी बनवून टाकलाय. चुकीचं आहे का? बिलकुल नाही. आधी काही चुका झाल्यात का? शंभर टक्के झालेत. आपण टेक्नॉलॉजी कंपनी बनाएगा, लोक ऑनलाईन येणार, ऑनलाईन चष्मा बघणार, मला हा चष्मा बसेल, लोक बाय करणार, त्यांच्या घरात चष्मा जाणार, मध्ये कोणीही नसणार, सगळं प्रॉफिट मार्जिन माझं. चाललं का? नाही चाललं. मी फ्रँचायझी देणार, फ्रँचायझी तो बिझनेस रन करणार, त्यांचा पैसा लावणार, माझा पैसाच लागत नाही, सगळा फ्रँचायझीचा पैसा, माझं कुठं आहे काय, मला लोन घ्यायला लागत नाही, मी देऊन टाकलं. दिलं ना, झालं काय? चाललंच नाही. फ्रँचायझी काही स्टोअर सोडायला तयार नाहीत, यांनी त्याच्या बाजूला स्वतःचे स्टोअर चालू करून त्याला घाईला आणलं. अनेक गोष्टी आहेत त्या मी आत्ता बोलणार नाही. जर पार्ट टू तुम्हाला हवा असेल तर मला सांगा, मी त्यामध्ये त्या गोष्टी एक्सप्लेन करेन. गंदा आहे पर धंदा आहे आणि बऱ्याच कंपन्यांना हे करावं लागतं. थोडेसे तुम्हाला जर चिखलात जायचं आहे तर हात चिखलात घालावे लागतात, ते बरबटणार. कमळ तोडायचं आहे तुम्हाला, कमळ म्हणजे चिखलातलं कमळ म्हणतोय, दुसरं कुठलंही कमळ मी बोलत नाहीये. ते कमळ तोडण्यासाठी थोडंसं चिखलात तर तुम्हाला जावंच लागेल ना. सो त्या केसमध्ये काय आहे, यांनी सुद्धा महत्वाचं काम काय केलं की स्वतःला ट्रान्सफॉर्म केलं. अदरवाईज त्याच वेळेला कंपनी दोन केसेसमध्ये अडकलेली होती. आता केसेस म्हणजे दोन क्रायसिसमध्ये कंपनी अडकली होती. मे बी त्याच वेळेला कुठेतरी कोलॅप्स होती की काय, शटडाऊन होती की काय, किंवा याला कोणी अक्वायर करतं की काय, या सगळ्या गोष्टींमध्ये काही फेजेस यांच्या आयुष्यामध्ये आल्या होत्या. ईडीच्या चौकशी सुद्धा झाल्या होत्या. बऱ्याच भानगडी आहेत त्या अजून मीडियामध्ये सुद्धा नाही आहेत, बऱ्याच लोकांना माहिती पण नाही आहेत. सो हे सगळं करत असताना सप्लाय चेन त्यांनी खूप स्ट्रॉंग बिल्ड केली आहे आणि त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट त्यांना होतोय. स्वतःचे स्टोअर बनवलेले आहेत, हे स्टोअर ॲग्रेसिव्हली अजून पुढे जाऊ शकतात. आता हे दोन हजार कोटी, बावीसशे कोटी समथिंग अजून ते रेज कंपनीमध्ये करतायत, त्या त्याचा यूज सगळा कंपनीमध्ये होणार आहे. म्हणजे जेवढा ॲग्रेसिव्हली एक्सपांड करत जाणार तेवढा ॲग्रेसिव्हली यांचा प्रॉफिट मार्जिन वाढत जाणार आणि हे स्केल करत जाणार.
भारतामध्ये जर तुम्ही बघितला तर बरेच लोक चोवीस तास मोबाईलवर असतात. आता आमच्यासारखे लोक बघा, शूट चालू आहे, इकडे लाईट्स वगैरे आहेत, समोरून कॅमेरा आहे, कंटिन्यू डोळ्यावर हॅमरिंग सुरू आहे, समोर लॅपटॉप पडलेला आहे, त्यावर कंटिन्यू काम चालू असतं. एवढं सगळं तुमच्यासमोर मांडायचं म्हणजे रिसर्च करावा लागतो, ते काम करावं लागतं, परत आणि थोडं इकडे तिकडे मोबाईल आणि परत रिसर्च आणि बाकी सगळी ऑफिसची कामं ही कंटिन्यू आपण मोबाईलवर आणि पीसीवर स्क्रीनवर पडून असतो. याचा अर्थ काय, डोळ्यांची वाट लागण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. परिणामी या सगळ्या लोकांना चष्म्यांची गरज खूप जास्त पडणार. फॉरेनमध्ये प्रॉफिट मार्जिन अजून हेवी आहेत, तिकडे सुद्धा अग्रेसिव्हली एक्सपांड करण्याचा यांचा प्लॅन आहे आणि ऑलरेडी यांनी एक्सपांड केलं सुद्धा आहे. मल्टिपल कंट्रीजमध्ये यांचा प्रेझेन्स ऑलरेडी अवेलेबल आहे. म्हणजे काय, कंपनीला एका वाईट फेजमधून चांगल्या फेजमध्ये आणि एका चांगल्या रोडवर ते ऑलरेडी घेऊन आलेले आहेत. दुसरी गोष्ट, I P O आल्यानंतर जो कम्फर्ट असतो आपल्या इन्व्हेस्टरला शांत करण्याचा, आपल्या इन्व्हेस्टरचे पैसे परत मिळवून देण्याचा. दादा मी शंभर घेतले होते, तुला मी पाचशे परत केलेत, शांत निवांत. का तर तो रोज माझ्या मागे लागतो, अरे दादा दे ना पैसे परत, दे ना पैसे परत, दे ना पैसे परत, हे रोज सुरू असतं. ते कुठेतरी शांत होतं. पीस ऑफ माइंडने आपण काम करू शकतो. झोमॅटोचं एक्झाम्पल घ्या ना, वारंवार प्रमोटर काय म्हणतो, I P O आल्यापासून मी शांत झालोय, जबाबदारी वाढली आहे, लोकांसाठी मला काम करायचं आहे, ऑब्व्हियसली करायचं आहे, पण आता कुठंतरी मी शांतपणे काम करू शकतो, कारण मागे लागणारी माझ्या लोक जास्त नाही आहेत कोणी जे इन्व्हेस्टर आहेत. मी एक हजार कोटी दिले, दोन हजार कोटी दिले, तीन हजार कोटी दिले, ते मला परत काढायचे आहेत, तू असं कर तसं कर, काही टेन्शन राहत नाही. नो डाऊट बोर्डमध्ये थोडंसं प्रेशर असतं, पण ते त्या लेवलचं प्रेशर नसतं की मी एका माणसाचे कोणाचे तरी पैसे उचललेत. सो पीस ऑफ माइंडनी तेवढी रेप्युटेशन तुमची ग्रो होते. बाहेर देशांमध्ये जेव्हा तुम्ही काम करत असता आणि तुमची कंपनी लिस्टेड असते मार्केटमध्ये, तेव्हा अजून एक तुमचं रेप्युटेशन त्याच्यापेक्षा जास्त चांगलं बिल्ड होतं आणि लोकांचा ट्रस्ट पण वाढायला लागतो. आणि या सगळ्या गोष्टी पॉझिटिव्ह असताना व्हॅल्युएशन कन्सर्न आणि ज्या गोष्टी शार्क टँकमध्ये हे इतरांना अक्कल शिकवायचे त्याच कुठेतरी बॅकफायर करताना त्यांच्याच बाजूने त्यांना दिसत आहेत आणि हा थोडासा निगेटिव्ह पार्ट आहे. तुम्हाला या ओव्हरऑल I P O बद्दल काय वाटतं प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा आणि लवकरात लवकर पोहोचवा लोकांपर्यंत. लवकरात लवकर नोटीस येण्याचे चान्सेस आहेत, टेकडाऊन करावं लागेल, लागलं तर आपण करू, पण तोपर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमची. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Stay tuned and stay positive.